श्री स्वामी समर्थ. तुम्हाला स्वामींची साथ हवी असेल तर मग या 7 गोष्टी ज्या नेहमी लक्षात ठेवा. 1. घरातील अन्न कधीही फेकून देऊ नका, पुण्य मिळेल. 2. घरामध्ये नेहमी स्वच्छता ठेवा, लक्ष्मी घरात वास करेल. 3. देवाचा नैवेद्याचा प्रसाद हा कुणीही खाऊ नये, कारण नमस्कार मित्रांनो, प्रत्येकजण आजचा माणूस हा स्वतःच्या परिवारासाठी आणि फक्त स्वतःच्या कुटुंबासाठीच परमेश्वराकडे काही ना काहीतरी मागत असतो. तसेच अनेक प्रकारचे व्रत वैफल्य करत असतो आणि धनसंपत्ती, वैभव, पैसा, आरोग्य, सुख समाधान मिळवण्यासाठी परमेश्वराचा नितांत धावा करतो. अशा कितीतरी व्यक्ती आहेत ज्या परमेश्वराची भक्ती कमी आणि मागणी जास्त करत असतात. अशा व्यक्ती देवा माझे भले कर, देवा माझ्या कुटुंबाला, मला आणि माझ्या मुलांना कोणाचीही दृष्ट लागू नये असेच मागणे परमेश्वराकडे मागत असतात. मित्रांनो, तर पाहूयात त्या 7 कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपण जीवनामध्ये लक्षात ठेवायला हव्यात. 1. आपल्या मनात परमेश्वराची भक्ती ही नेहमी निस्वार्थ असावी, कारण कुठलीही अपेक्षा ठेवून केलेली भक्ती ही फळाला येत नाही, ती फळ नाही देत. आपण पाहतो अनेक संत होऊन गेले आणि त्यांचे आजही नाव आहे. त्यांची भक्ती ही निस्वार्थ होती आणि त्यांनी स्वतःसाठी कधीच काही मागितले नाही. तसेच त्या महान संतांनी स्वतःच्या परिवारासाठी देखील काहीच मागितले नाही. स्वामी समर्थ सदैव त्यांनी जनकल्याणासाठी काम केले, अनेक त्याग केले आणि परमेश्वरानेही त्यांना न मागताच सर्व काही दिले. त्याचप्रमाणे आपली भक्ती देखील निस्वार्थ असावी, मग बघा परमेश्वरही आपल्याला न मागता देईल. 2. देवाचा नैवेद्याचा प्रसाद हा नेहमी इतर सर्वांना वाटूनच आपण ग्रहण केला पाहिजे. परमेश्वराचा प्रसाद हा नेहमी इतर सर्वांना वाटूनच आपण ग्रहण केला पाहिजे. परमेश्वराचा प्रसाद हा नेहमी पवित्र असतो. त्या नैवेद्याचा प्रसाद ग्रहण केल्यामुळे अनेक जणांचे दुःख कमी व्हायला मदत होते. त्याकरिता जे कोणी उपस्थित असतील त्यांना प्रसाद मिळायलाच पाहिजे, जेणेकरून सर्वांची दुःख कमी होतील आणि आपल्यालाही पुण्याचा वाटा मिळेल. 3. घरातील अन्न कधीही वाया घालू नका, कारण आपण फार नशीबवान आहोत की आपल्याला 2 वेळेचे अन्न तरी मिळते. परंतु आपल्या अवतीभोवती असे अनेक गरीब लोक आहेत की ज्यांना 2 वेळेचे अन्न सोडा पण एका वेळेचे अन्नसुद्धा मिळत नाही. त्यामुळे नेहमी आपण अन्नाचा आदर हा केलाच पाहिजे. आपल्या घरात जर अन्न उरलेले असेल तर ते अन्न न फेकता कोणाच्या तरी मुखी गेलेले बरे, हे खूप चांगले होईल आणि त्यामुळे आपल्याला पुण्यही मिळेल आणि आत्मशांतीही मिळेल.
आणि असे म्हटले जाते की अन्न हे परब्रह्म आहे. 4. आपल्या घरामध्ये नेहमी स्वच्छता ठेवली पाहिजे. जेव्हा आपण कोणत्याही मंदिरात जातो तेव्हा तेथील वातावरण हे अतिशय मनमोहक असते आणि प्रसन्न असते, कारण जिथे स्वच्छता असते तिथे परमेश्वराचा सुद्धा नेहमी वास असतो. मग ते आपले घर असो किंवा मन, दोन्हीही स्वच्छ असले पाहिजे. 5. आपल्यामध्ये नेहमी अपमान सहन करण्याची क्षमता असली पाहिजे. आपला जरी अपमान कोणी केला तर बदल्याची भावना न ठेवता स्वतःला बदलण्याची तयारी ठेवा आणि ज्या वेळेस आपण स्वतःला बदलू ना त्यावेळेस आपले आयुष्य देखील बदललेले असेल. 6. आपण बोलताना नेहमी आपल्या जिभेवर नियंत्रण ठेवायला हवे. बरीच माणसे अशी असतात समाजात जी बोलताना विचार नाही करत, बरेच काही वाईट शब्दांचे उच्चार करतात. तसेच कुठलाही विचार न करता कोणालाही सहजरित्या काहीही बोलून जातात, परंतु त्याच्यामुळे समोरच्या व्यक्तीला किती त्रास होतो हे त्यांना कळत नाही. ते म्हणतात ना, धनुष्यबाणापेक्षाही माणसाचे बोललेले शब्द हे फार तीक्ष्ण असतात. म्हणून काहीही बोलण्या अगोदर आपण 10 वेळा विचार केलाच पाहिजे, मगच बोलले पाहिजे आणि कोणालाही दुःख होता कामा नये. 7. परमेश्वराला कधीच दोष देऊ नका. अनेक व्यक्ती अशा असतात, जर त्यांचे काही वाईट झाले की ते परमेश्वराला दोष देतात, परंतु परमेश्वर कोणाचेच वाईट करत नाही. ज्याप्रमाणे आपले आई वडील आपल्या मुलांचे कधीच वाईट करत नाही, परमेश्वर सुद्धा आपल्या आई वडिलांप्रमाणे आपले माता पिता आहेत. मग देव आपल्या मुलाचे का वाईट करेल? उलट परमेश्वराला प्रेमाने साथ घालून बघा, परमेश्वर तुमच्या मदतीला नक्की धावून येईल. म्हणून श्री स्वामी समर्थ म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अशा प्रकारे या 7 गोष्टी आपण आपल्या जीवनामध्ये लक्षात ठेवा. श्री सद्गुरू स्वामी समर्थ. अशाच प्रकारच्या नवनवीन कथा व नाविन्यपूर्ण माहितीसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेट एक नवीन माहितीसोबत. धन्यवाद.